अध्यक्ष महोदय, मुंबईची भौगोलिक परिस्थिती पाहता अनेक ठिकाणी राहण्याची जागेची कमी कमतरता असल्यामुळे टेकड्या असतील, डोंगर असतील, याच्या पायथ्याखाली अनेक ठिकाणी वसाहती बनवल्या गेलेल्या आहेत. आणि अध्यक्ष महोदय, अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्ये सारेजण जगत असतात. पावसाळा आला का त्यांच्या डोक्यावरती टांगती तलवार असते. अध्यक्ष महोदय, ह्या सौरांना संरक्षण भिंतींची अत्यंत आवश्यकता असते. आम्ही वारंवार मागणी करतो, परंतु अध्यक्ष महोदय, जिल्हा नियोजनमधनं अत्यंत तुटपुंजा असा निधी या संरक्षण भिंतींवरती उपलब्ध केला जातो. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे वाघेश्वरी नगर आहे, जिजामाता नगर आहे, राम टेकडी आहे, परशुराम नगर आहे, हे सगळे टेकड्यांच्या खाली बसलेली सगळी वस्ती आहे आणि ह्यांना संरक्षण भिंतीची अत्यंत आवश्यकता आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या उत्तरातच सांगितलं की अकरा कोटी त्रेसष्ट लाख रुपये देण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये ब्युटिफिकेशनच्या नावावरती सतराशे कोटी रुपये खर्च केले गेले. आणि मग जर खरंच ज्यांना जगण्याची गरज आहे, ज्यांना संरक्षणाची गरज आहे, ज्यांच्या जीविताची आणि वित्त वित्तहानी आणि जीवितहानी होऊ नये म्हणून शासनाची जबाबदारी आहे, तिथे मात्र निधी देताना हात आखडता घेतला जातो. मग अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयांना एकच विनंती आहे, एकच प्रश्न आहे की आपण हा निधी अकरा कोटीवरनं एकदाच मुंबईतल्या सर्व संरक्षण भिंतींचा सर्वे करा. आपण कुठे कुठे भिंती गरजेच्या आहेत असा आपण सर्वे करणार का? हा माझा प्रश्न क्रमांक एक आहे. आणि प्रश्न क्रमांक दोन आहे, या ज्या संरक्षण भिंतींचा सर्वे झाला तर ह्या एकाच वेळी एकाच वर्षी त्या एकाच वेळी बनवून टाका, म्हणजे कायमस्वरूपी त्याचा प्रश्न संपून जाईल, अशा प्रकारचा आपण निर्णय घेणार आहात का?